चर्चा झालेली आहे. दुबार मतं आणि त्याचप्रमाणे काही जी मतदार यादीमध्ये इतर मतदारसंघातून वाढवलेली नावं होती, काय चर्चा झाली, काय सकारात्मक चर्चा झाली, तुम्हाला असं वाटतंय एकंदरीत रिस्पॉन्स चांगला असेल?
मी आज आम्ही बेलापूर विधानसभा 151 याच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांची भेट घेतली. या संपूर्ण 4 लाखाचा जो मतदार संघ आहे पूर्ण बेलापूर विधानसभा, यात 15,000 नावं ही दुबार मतदार आहेत, म्हणजे 30,000 नावं टोटल झाली. त्याशिवाय 18,000 असे मतदार आहेत ज्यांचा कुठलाही थांगपत्ता लागत नाही. घरोघरी जाऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट पाहिली, त्या मतदार यादीवर काम केलं. आज 15,000 दुबार मतदार आणि 18,000 बोगस नावं अशी एकूण 33,000 नावांची संपूर्ण यादी तपशिलासह आज आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की या सगळ्या गोष्टींवरती BLOच्या माध्यमातून त्यांनी उचित कारवाई करावी. सगळ्याच मतदारसंघात 288 महाराष्ट्रातल्या बोगस मतदारांचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशातून आलेली मंडळी सुद्धा सामील आहेत. त्यांचे आधार कार्ड इथे स्थानिक स्वराज्य संस्था इथल्या शासकीय यंत्रणांकडून बनवले जातात. परराज्यातून आलेली मंडळी ज्यांचं कुठलंही आधार कार्ड नसतं, कुठलंही इलेक्शनचं कार्ड नसतं, त्यांच्या कुठली तरी कागदपत्र बनवून ही नावं इथल्या सातत्याने बोगस निवडणुका करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा लोकसभेत असतील, अनेक राजकीय पक्ष आणि या पक्षाच्या नेत्यांकडून होत आहे. आज ही बाब आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे. कारवाईची अपेक्षा आहे. जर नाहीच झालं तर न्यायालयाचे दरवाजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की ठोठावेल. हो, आम्ही आता खाजगीत त्यांच्याशी काही 2-4 नावं दिलीत जे मी आता मीडियात जाहीर करत नाही. 500, 1000, 2000 आणि 5000 रुपये दिली की 200 आणि 500 नावं ऍड केली जातात. अशी सुद्धा BLO मध्ये मंडळी आहेत, अशी सुद्धा या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मंडळी आहेत. योग्य वेळी ती नावं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, ठाणे कलेक्टर यांना सुद्धा आम्ही देऊ. सध्याच्या घडीला आम्हाला अपेक्षा आहे की आपण तात्काळ ह्या पुढच्या 2-4 दिवसात प्रत्येक BLOला 1000-1100ची मतदार यादी असते. 2-2, 4-4 वर्ष तो एक BLO त्या मतदार यादीवर काम करतो, म्हणजे त्याला A to Z माहिती त्या संपूर्ण यादीवरची असते की इथे किती मृत मतदार आहे, किती शिफ्टेड मतदार आहे आणि किती नव्याने आलेले मतदार आहे. पण ह्या 1100 लोकांवरती सुद्धा काम करताना BLO पारदर्शीपणे काम करत नाही, हा आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जर ती नीट कान उघडणी केली तर या सगळ्या मतदार प्रक्रियेत आपण एकाच बाजूला म्हणायचं या लोकशाहीची जी प्रक्रिया आहे, निवडणूक ही प्रक्रिया ही निष्कलंक निष्पक्षपाती व्हावी, पण असं निपक्षपाती अशी होणार आहे की जे 33-33 हजार मतदार, त्यातले 18,000 बोगस आणि 15,000 जर दुबार असतील तर याचा अर्थ ज्यांना हे इथल्या प्रस्थापित राजकीय नेत्यांसाठी ही सोपी लढाई आहे आणि जे आमच्यासारखे संघर्षातून आलेले जे कार्यकर्ते असतात, जे भविष्यातले उमेदवार असतात, त्यांच्यासमोर हा पहिला 33,000चा आकडा आणि त्याच्यानंतर पुढचे मतदार. तर मला वाटतंय निवडणूक निर्णय अधिकारी असतील, निवडणूक आयोगाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि याच्यावर उचित कारवाई केली पाहिजे.
तुम्ही जसं
100% म्हणजे इथले जे चारही पक्षाचे नेते आहेत, जे ऐनकैन प्रकारे या सगळ्या बोगस मतदार यादीत आणि या सगळ्या दुबार मतदार यादीत सामील आहेत, म्हणजे ह्या राज्याचे आणि दिल्लीचे हे तख्त राखितो म्हणतात असे सर्वोच्च नेते, ज्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही, अशा आदरणीय अनेक मंडळींनी सांगितलंय की आपापल्या जिल्ह्यातही मतदान करा आणि शहरात जाऊन सुद्धा मतदान करा. हे प्रोत्साहन जर इथल्या सर्वोच्च नेत्यांकडून असेल तर त्यांच्या खाली असलेले जे कार्यकर्ते असेल ते तर निश्चितपणे यांचा आदेश पाळणार आणि मग कशा निपक्षपाती होणार आहेत निवडणुका, हा आमचा सवाल आहे.
आता हे सगळं झालंय आणि कारवाईची अपेक्षा जवळपास म्हणजे शून्यच दिसते, कारण येत्या 2 ते 4 दिवसामध्ये आचारसंहिता लागतात. मनसे काय स्ट्रॅटेजी घेऊन पुढे जाते?
नाही, मला असं वाटतं की जर आजही त्यांनी BLOची बैठक घेतलेली आहे, जर आजही ही मतदार यादी त्यांनी दिली, आम्ही 15,000 नावं दिलीत, म्हणजे प्रत्येक यादीवरती साधारण जी काय असतील 400 याद्या आपण पकडल्या तर साधारणतः 400 याद्यांमध्ये प्रत्येक याद्यांमध्ये जर आपण पकडलं तर ती 40, 50, 100 नावं, हे खूप सोपं आहे. 5, 50, 100 नावांवरती हे आहे की नाही हे फक्त 2 तास जाऊन तपासणी जरी BLOने केली, बाबा ही दुबार आहेत, ही बोगस आहेत, तर हे होऊ शकतं. 4 लाख मतदार यादीवर तात्काळ काम करायचं नाहीये. या 400 याद्यांवरती एक एक BLOला जर आपण सांगितलं, पुढच्या 2 तासात सुद्धा कळेल की आम्ही दिलेली जी गोष्ट आहे त्याची जर त्यांनी जाऊन तपासणी केली तर हे लक्षात येऊ शकतं. आता निवडणूक निर्णय अधिकारी आणि निवडणूक आयोग हे किती गंभीरपणे घेतं, नाहीच झालं तर कोर्टाचे दरवाजे आम्ही ठोठावणार.
तुम्ही जसं आता म्हणली दुबार मतं असत किंवा बोगस मतांची जी यादी असेल तयार केली, सत्ताधाऱ्याने याचसाठी केलेली की जिंकण्यासाठी केलेली आहे, त्यामुळे ही कारवाई अपेक्षित आहे का की ते जिंकण्यासाठीच केलेली असेल? आणि जे BLO किंवा हे निवडणूक अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या हाताखाली काम करतात ते किती कारवाई करू शकतात?
नाही, आता हे तर आपल्याला मला वाटतं याच्याबद्दल साशंकता आहेच, तरी सुद्धा आम्ही निवडणूक आयोग याची स्वायत्तता मान्य करतो. जर नाही झालं तर कोर्ट आहे, न्यायालय आहे, आम्हाला अपेक्षा आहे न्यायालयाकडून.
कधी जातात?
नाही, जर या पुढच्या 2 दिवसात नाही झालं तर 2 दिवसानंतर उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवायला मनसे नक्की तयार आहे.